Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजारी तर मी आहे, पण तरी पण तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आवाजातला बदल <laughs> मला स्वतःला सुद्धा असं नाही का, म्हणजे आनंद तर झालाच आहे, पण व्हॉइसमध्ये ही वाटतोय, कारण ई अशी जोरात बसलेली. आता जी वस्तू मी आणली आहे घरामध्ये ती आली आणि खाली आली पार्किंगला. मी खूप खुश झाली. तर चला दाखवते तुम्हाला पण काय येते. थंबनेलवरून समजलंच असेल, पण कसं आहे काय सगळ्या डिटेल्स मी ह्या व्हिडिओमध्ये देईन तुम्हाला, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मला ना दोन आवडले डिझाईन, दोन तीन आवडले, त्यातलं दोनमध्ये मी खूप जास्त कन्फ्यूज होते की कुठलं घेऊ कुठलं घेऊ. एक तुम्हाला आता त्या दोन्ही डिझाईन मी पुढं दाखवेनच. तर रोहितला ह्या मे काय बदामी कलर, पिस्ता कलर, सॉरी पिस्ता कलरचं होतं ते आवडलेलं, म्हणजे ते ह्याच्यातून एक ग्लॉसीमधून आहे. आणि मला एक लाकडाचं आवडलेलं, रोहितला पण ते आवडलेलं, पण दोन्हीमध्ये कन्फ्युजन होतं. आम्ही हे बुक केलं होतं, एक अमाऊंट देऊन हजार रुपये देऊन बुक केलं होतं स्टार्टिंगला. मग पण सेकंड डे मी दुसऱ्या दुकानात गेले तर मला ते खूप डिझाईन आवडले, खूप खूप खूप. आणि मला समजत नव्हतं कॅन्सल करावं काय करावं. आणि रोहितला मी फोन केला की नाही का कुठली घ्यायची आहे काय. रोहित म्हणायला लागला तुझ्या ह्याने बघ, तुझ्या ह्याने बघ, मला नको काय सांगू, तू घेतलंय तुझं तू बघ असं. आणि त्याला पण स्टार्टिंगला हे आवडलेलं बदामी पिस्ता कलरचं, पण त्याला ते पण आवडलेलं, त्यामुळे मी पण कन्फ्यूज होते की एक्झॅक्टली घ्यायचं कुठलं. पण ठीक आहे, परत मी म्हटलं जाऊ दे, आता केलं आहे ना बुक तर आपल्या नशिबी तेच आहे म्हणून तेच घ्या, म्हणून घेतलं. पण लय दोन्ही पण आवडलेलं खूप खूप. मी तुमच्याशी डिझाईन शेअर करते आणि मला सांगा कुठलं बेस्ट होतं, कारण मी अजून त्या मोबाईलमधल्या डिझाईन डिलीट नाहीत केल्या, कारण मला जाऊ देत आता, जाऊ दे, थोड्या दिवसांनी हे चेंज करायचं आणि ते घ्यायचं. पण यार आत्ता ते एज आहे नाही का, हे करायचं, हे डेकोर करा ते डेकोर करा एकदा एका स्टेज नंतर नाही, पण जाऊ देत, बघूया अजून दहा पंधरा वर्षांनी परत चेंज करायला येते. ते खाली पार्किंगला गाडी आली ती हे करतात, सुट्टा आले ना ते ते पॅक करून देतात परत. तर आता समजत नाही एक्झॅक्टली कुठे लावायचं, आता तात्पुरतं तर इथंच लावावं वाटते. म्हणजे अजून काल तर आम्ही इथं नवीन घरामध्ये आलो आहे आणि लगेच आज सेकंड डेला ही झाले, पण समजत नाही कुठल्या साईडला. बघूया नंतर मी हलवता येईन ते.
निशुबा लाव्या का करे.
ए तो ते व्हाईट वाला पण छान आहे तिकडे पलीकडे, ते ते आपण ग्रीन कलरची डिझाईन बघितलेली त्या टाईप आहे. आणि तिथं मिररला पण जागा आहे बघ. ह्यामध्ये ते गोल्डन लाईन आहे, त्यात मध्ये वेगळं भेटेल का आपल्याला?
तुम्हाला डिझाईनचा अंदाज आला असेल. हे पाठीमाग आहे तो स्लायडिंगचा आहे डोर. आम्हाला थ्री डोरचं घ्यायचं होतं, पण म्हटलं नको, शिफ्टिंगला वगैरे लई प्रॉब्लेम होईल, नंतर नाही वाटलंच तर गरज पडली तर घ्यायला येईल. म्हटलं की नाही, हा असाही स्पेस राहतोच, इथं एखादी बॅग वगैरे बसली तरी. आणि हे असे ड्रॉवर आहेत, अलमारी. इधर मेरा सोना रहेगा, लेकिन नकली सोना रहेगा. <laughs>
महीना महीना.
हाँ हाँ, હવે કાલે જ નાખીએ તો હા. હું ચાર્જિંગ कर ले.
फर्निचरवाल्याचा मला नंबर सेंड करून ठेवा हो.
हाँ, अच्छा,
पाठवलाय का? हा बरोबर, कारण सेव्ह करून ठेवते, भविष्यात परत नाही आपल्याला शिफ्टिंगच्या टायमिंगला
अरे सोपं आहे, बघितलं की आता मी त्यांना
उपयोगी पडेल. अरे तू पण तू असणार आहे का तुला शिफ्टिंगला परत नाही?
एक दो दो मिनट तो थाने मैं बात करूँ पर ये
सर साईडला.
दो मिनट और मैं बात करो फोन
आता एक्झॅक्टली कुठे लावायचं ते आपण नंतर डिसाईड करू.
पाछो करो दो मिनट.
रोहितला विचारते मग.
हम्म
वाटते का चांगलं?
तिथं तिथं पाहिजेच. हाँ,
लगाओ एट वन फोर वन.
उसको दो बार बताया था हमने.
गाड़ी वाले दो दिन पहुंचे रहे, थोड़ा पेमेंट करेंगे अभी हमारा किस गाड़ी वाला.
माझ्या लाईफमध्ये ना कधीच असं नाही की म्हणजे आपण कधीतरी नाही का असं घरामध्ये काहीतरी आनंदाचं वातावरण तयार करायला जातो, नवीन काहीतरी आता वस्तू आली, हे ते ह्या त्या गोष्टी ना, हा आनंद माझ्या नवऱ्याला कधीच कधीच बघवत नाही, कधीच. काहीतरी रडवणार किंवा मुद्दामहून बोलणार नाही, भरपूर गोष्टी. आनंदाचा म्हणजे आनंदाचा दिवस आहे, म्हणजे एखादी गोष्ट आणल्याने आपण कसं खुश होतो घरामध्ये. असं कधीच नाही की मी हॅपीली तो असा सेलिब्रेट केलाय. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे माझं आणि रोहितचं भांडण सिरियसली घेत जाऊ नका, नाहीतर भरपूर जण कमेंट्स करतात असं तसं, रोहित रेड फ्लॅग आहे हे ते. तर आवाज येतोच इथं पण.
असं नाही, शांत वातावरणच नाही तर कालवा कालवा कालवा. तर रोहितचं माझं भांडण सिरियसली घेत जाऊ नका, कारण आमचं लगेच आम्ही एक अर्ध्या पाऊण तासात चांगलं होतो असं आहे. आता इथं पण रात्री त्याच्याकडून लागलं आहे मला, पण ठीक आहे. रक्त पण खूप जात होतं, चुकून लागलं म्हणजे असं हे केलेलं त्यांनी, पण रक्त खूप जात होतं म्हणून ते लावलं आहे, त्यात चिटकून बसलं. आणि लागलं म्हणून आम्ही रात्री परत मला पावभाजी वगैरे खायला घेऊन गेला. म्हटलं राहू दे, स्वयंपाक करू नको, मी रडत होते म्हणून. तर असं विषय असतात, असं विषय असतात, त्यामुळे ना आम्ही लगेच चांगलं होतो. तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कपाट आणून आता एक दहा दिवस झालेले आहेत, पण व्हिडिओ शेअर करायला उशीर झाला. तर भरपूर जणांना हे क्वेश्चन्स पडले असतील की कपाटाची प्राईस काय आहे. तर कपाटाचे price twenty five K twenty five केला आम्हाला हे डन झालेलं आहे स्लायडिंगचं. आणि अठरा हजारापासून पण आहे. ते वूडचं जे दाखवलं ना मी, ते ना अठराचंच होतं, पण ते ग्लॉसी नव्हतं. जर तुम्हाला ग्लॉसीमध्ये घ्यायचं असेल तर मग ते तेवीसच्या पुढेच जातं, तेवीस पंचवीसपर्यंत धरा. पण जर नॉर्मली घ्यायचं असेल ना तर मग विदाऊट ग्लॉसी तर मग तुम्हाला अठरा वीस अठरा ते वीसच्या दरम्यान भेटून जाईल. आम्हाला ते लाकडाचं पण खूप जास्त आवडलं होतं आणि हे पण ग्लॉसी, हे ग्लॉसी रोहितला जास्त आवडले, त्यामुळे मग रोहितच्या चॉईसने घेतलं. तर असे प्राईस ट्वेंटी फाय के, कारण ग्लॉसीमध्ये. आणि अजून एक दुसरं महत्त्वाचं मला बोलायचं होतं, ते म्हणजे मी याच्यावरती व्हिडिओ करणार होते, पण ना मी विसरून पण गेले आणि आजारी पण होते आणि शिफ्टिंग ह्या त्या गोष्टींमध्ये ना मी ती गोष्ट विस विसरून गेले की आत्ता मी शिलाई मशीनचा जो व्हिडिओ टाकला त्याचा तुम्हाला यूट्यूबवरती रिव्ह्यू देणं विसरून गेले मी, कारण त्यावरती भरपूर कमेंट्स आहेत, भरपूर म्हणजे चार पाच हजार का काहीतरी कमेंट्स आहेत त्यावरती. तर त्यामुळे ना म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना सांगावं. तर स्विंग मशीनबद्दल मला सांगायचं राहिलं, रिव्ह्यू द्यायचा लक्षात नाही राहिला. तर अजिबात चांगली नाही ती मशीन, अजिबात म्हणजे ना एक टिपही बसली नाही आम्हाला. पहिल्याच्याला सुई मोडली होती, पण आता घेतलं होतं म्हणून मला ते देणं भाग होतं त्यांना करून, नाहीतर ना मला असं झालं होतं की ती रिटर्न द्यावी, एवढा वैताग दिलेला. माझ्या बहिणीने ना शेवटी दुसरीकडून ती टिप मारून आणली आणि ती जॉईन केला आणि तो व्हिडिओ अटॅच केला. तर अजिबात घेऊ नका हेच मी सांगेन, पण आता केलं होतं प्रमोशन म्हणून ते मला टाकणं भाग होतं. आणि मला ह्याच्यावरती रिव्ह्यू द्यायचा होता, कारण खूप सगळ्या जणांच्या कमेंट्स होत्या भरपूर, त्यामुळे.
आणि बेअर अँटमीचं पण जे हेअर सिरम आहे ना ते पण मला बेस्ट वाटलं, कारण ना छोटे छोटे हेअर्स यायला सुरुवात झाली इकडून, बेबी हेअर्स मी खूप ऑब्झर्व केलं. मग कदाचित त्यांनी पण येत असेल किंवा मग मी एक रेचं तेल पण लावते त्यासोबत. आणि दुसरं म्हणजे ते बेअर अँटमीचं हे तर लावतेच आहे सिरम, त्यासोबत तेल आणि कधी कधी प्लिक्सचं ते स्प्रे करते. आता ह्या तिन्हीपैकी कुठल्या तरी एकाने ना रिझल्ट मला भेटायला लागला आहे आणि माझी हेअर ग्रोथ व्हायला लागली आहे खूप. म्हणजे ना खरं हे मी ऑब्झर्व केले, माझे छोटे छोटे हेअर्स इकडून यायला लागले. तर असा विषय आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. ते सिरम घ्यायचं असेल तर घेऊ शकता, मला नाही वाटत की वेस्ट ऑफ मनी असेल ते. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe.